माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी. महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे दैवत असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल यात्रेनिमित्त आषाढी एकादशीच्या पर्वावर बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमध्ये माऊली स्कूल ऑफ स्कॉलरच्या वतीने विद्यार्थ्यांनी भव्य दिव्य अशी दिंडी काढून वारकरी परंपरेचे दर्शन पाच जुलै रोजी सकाळी घडवून आणले. महाराष्ट्राला लाभलेल्या अनेक वर्षाच्या वारी परंपरेचे दर्शन माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांनी शहरवासियांना घडवले. या चिमुकल्यांनी आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक पद्धतीने दिंडी काढली. संतांची शिकवण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजावी याकरिता या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी विविध संत आणि वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. यावेळी या पालखीमुळे अतिशय भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या दिंडीमध्ये विठ्ठलाच्या वेशात नैतिक पांडे, रुक्मिणीच्या वेशात भाग्यश्री मारोडे, संत सोपान यांच्या वेशात हर्षदीप वानखडे, संत निवृत्ती यांच्या वेशात आर्यन मसणे, संत ज्ञानदेव यांच्या वेशात नयन शर्मा, मुक्ताबाईच्या वेशात संस्कृती चोपडे, संत पुंडलिक यांच्या वेशात शिवंबा जोड, संत पुंडलिकाची आई अनन्या वडकदार व वडील कृष्णा पौळ, श्री गजानन महाराज यांच्या वेशात हर्ष पिंपळकर, संत तुकाराम यांच्या वेशात अजय फाळके हे विद्यार्थी होते. तसेच या दिंडीसाठी माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स संस्थेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका मृणाल विश्वेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. बातम्या चोवीस तास न्यूज, शेगाव, बुलढाणा.
पाय ठेवू दे रे माथा. ओढ आस आवळ्या राया.